नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे क्रूर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात देशातील अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. या दुर्दैवाने महाराष्ट्रातील व्यक्तींचा समावेश होता. मृत्युमुखी पडलेल्या देशबांधवांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहरजिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या स्मारकासमोर कॅन्डल लावून सर्व पदाधिकारी यांच्याकडून मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पक्षाचे सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, ज्योती अदाटे, तानाजी गडदे, उत्तम कांबळे, शेटजी मोहिते, मुस्ताक अली रंगरेज, अभिजित भोसले, अयुब बारगीर, रज्जाक नाईक, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, संदीप वनमाने, विजय माळी, सुरेश बंडगर, वैशाली धुमाळ, संगीता जाधव, इर्शाद पखाली, शीतल खाडे, डॉक्टर सतीश नाईक, अजित दुधाळ, अकबर शेख, अकराम कोळेकर, फिरोज मुल्ला, अक्षय अलकुंटे, नंदकुमार घाटगे, विजय पाटील, चंद्रकांत नाईक, राहुल यमगर आदी उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेक्यांचा जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यामध्ये मरण पावलेल्या सर्व भारतीयांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो.
काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांच्यावर जो काही अतिरेकी हल्ला झाला तो अतिशय निंदनीय आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या वतीने त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. या ठिकाणी सांगताना आम्हाला असं सांगायचंय की आपल्या या देशाचे गृहमंत्री आणि आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्या या निष्क्रियतेमुळे ही घटना घडलेली आहे. गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा ते, ते या देशासाठी नीट देऊ शकत नसल्यामुळं आपल्या देशातील काही नागरिकांचे बळी जात आहेत आणि याला हे जाणीवपूर्वक हे राज्य, हे देशाचं सरकार कुठलं तरी जातीयता आणि धर्मातेचा रंग लावण्याचा प्रयत्न करत असतंय. आम्हाला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की कोणत्याही अतिरेकी हल्ल्याला जाती आणि धर्मातेचा रंग न लावता अतिरेकीला कोणताही धर्म नसतो हे आम्हाला या ठिकाणी ठासून सांगायचंय. आणि जे कोणी अतिरेकींनी अशा पद्धतीचा बॅड हल्ला केलेला आहे त्याला तातडीने शासन व्हावं आणि त्यांचा या ठिकाणी आम्ही तीव्र पद्धतीने निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने काल झाल्याचं हल्ल्याचा आम्ही निषेध करतो.
हे हल्ला करणारे कुठल्या एका जातीचे नसतात. आज भाजप मांडेड काही लोक अतिरेक्यांनी नावं विचारून विचारून मारली हे असं बोलण्यात येत आहे, यात काय तथ्य नाही. आणि जी अतिरेकी आहेत, ज्यांनी लोकांना मारले त्यांना कुठली जात नसती. आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने त्याचा निषेध करतो.